जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसांनी यूट्यूबने तीन नवीन अपडेट्स आले आहेत, ज्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. तसेच मित्रांनो, मला वाटले की हे खूप चांगले अपडेट आहे. त्यापैकी एक अपडेट खूप चांगला आहे, कारण आम्हाला खरंच हे अपडेटची गरज होती आणि शेवटी ते अपडेट आले आहे. त्यामुळे तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, चला प्रथम आपण आपण अपडेटबद्दल बोलूया. पहिल्याचे नाव आहे टेक अ ब्रेक. याचा अर्थ काय मित्रांनो, जेव्हा तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करता तेव्हा तुम्हाला दिसेल, जसे मी आठवड्यात आठवड्यातून एकदा माझ्या चॅनलवर लाईव्ह स्ट्रीम करतो, किंवा जर तुम्हाला कोणताही ग्रेमर दिसला तर तो एक तास, दोन तास ते चार तासाचा खूप मोठा लाईव्ह स्ट्रीम करतो. त्यामुळे लाईव्ह स्ट्रीमसाठी खूप फायदेशीर ठरले आहे. जेव्हा लाईव्ह चालू असतो तेव्हा तुम्ही पंधरा मिनिटं लाईव्ह केले असेल आणि समजता तुम्हाला मध्ये एक छोटा ब्रेक घ्यायचा असेल तर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही एक मिनिटं, दोन मिनिटं किंवा पाच मिनिटाचा ब्रेक घेऊ शकता आणि या ब्रेकमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही मजकूर टाकू शकता. तुम्ही ते काही टाकू शकता, जसे की तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथे जाहिरात लावू शकता, जाहिरात पुश करू शकता आणि जाहिरात प्लेही करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही स्व तुमचा स्वतःचा व्हिडिओ इथे ठीक टाकू शकता. तुमच्या चॅनेलवर कोणताही व्हिडिओ व्हिडिओ जर तुम्हाला माझा व्हिडिओ पाच मिनिटासाठी प्ले करायचा असेल तर तुम्ही पाच मिनिटाचा व्हिडिओ प्ले करू शकता. त्या दरम्यान तुम्ही पाच मिनिटे आरामात विश्रांती घेऊ शकता, थोडा ब्रेक घेऊ शकता, पुन्हा परत येऊ शकता आणि पुन्हा सुरू ठेवू शकता. मित्रांनो, ही खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही यातून खूप पैसे देखील कमवू शकता. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा प्रचार करायचा असेल तर तुम्ही देखील करू शकता. समजा तुमच्याकडे एक जाहिरात आहे, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची जाहिरात करायची असेल तर तुम्ही तो व्हिडिओ इथे प्ले करू शकता. म्हणून हे खूप चांगले अपडेट आहे जे पहिले आले आहे. आणि दुसरे ज्याबद्दल मी म्हटले होते की मला सर्वात चांगले अपडेट सापडले ते आहे. आता मित्रांनो, तुम्हाला तुमच्या चॅनलचे सबस्क्राईब पाहू शकाल. पूर्वी असे नव्हते. बरेच लोक तुम्हाला म्हणायचे की त्यांनी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले आहे, म्हणून त्यांनी म्हणून त्यांनी सबस्क्राईब केली आहे की नाही हे आपल्याला कधीच माहीत नव्हते. म्हणून आता तुम्हाला तुमच्या चॅनलचे सबस्क्राईब बघू शकता. तुम्ही त्यांना कसे बघू शकता? फक्त जेव्हा तुम्ही तुमच्या चॅनलवर जाल तेव्हा तुम्हाला दिसेल. जेव्हा तुम्ही प्रोफाईल प्रोफाईलवर जाल त्याच्या खाली सी your subscribe असे लिहिले असेल आणि जेव्हा तुम्ही त्यावर टॅप कराल तेव्हा तुम्हाला दिसेल की मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्ड करून दाखवतो, सर्व सबस्क्राईब असे दिसतील, तुम्हाला यादीनुसार दिसेल. तर समजा मित्रांनो, माझ्या चॅनलवर अडीच हजार सबस्क्राईब आहे तर तुम्हाला अडीच हजार दिसतील का?
ज्यांनी ते प्रायव्हेट ठेवले आहे ते दिसणार नाही. जे प्रायव्हेट सबस्क्राईब करतात ते दिसणार नाही. एक सेटिंग आहे ते दिसणार नाही. जे पब्लिक आहे ते दिसते. म्हणजे तुम्हाला इथे जवळजवळ सर्व सबस्क्राईब दिसतील. ठीक आहे मित्रांनो, हे दुसरे अपडेट आहे आणि तिसऱ्या अपडेटबद्दल बोलूया आहे. मित्रांनो, चॅनेल अनालिटिक्स म्हणजे काय? मित्रांनो, जेव्हा आपण Y T studio application ॲप्लिकेशनवर एखाद्या गोष्टीचे विश्लेषण पाहतो तेव्हा ते दोन गोष्टीचे असते. तुम्ही ते एका विशिष्ट व्हिडिओसाठी पाहू शकता किंवा संपूर्ण चॅनेलसाठीही पाहू शकता. म्हणून जेव्हा जेव्हा आपण संपूर्ण चॅनेल पाहायचो किंवा व्हिडिओ पाहायचो, मी व्हिडिओ पाहत असताना मला समजत नव्हते की मी व्हिडिओ पाहत आहे की चॅनेल. मी गोंधळून जायचो. म्हणून जेव्हा तुम्ही यूट्यूबवर जाल आणि व्हिडिओचे विश्लेषण पाहाल तेव्हा वर एक थंबनेल दिसेल, जे तुम्हाला कळवेल की ते व्हिडिओचे विश्लेषण दाखवत आहे. आणि जर तुम्ही चॅनेल पाहिले असता कोणतेही थंबनेल दिसणार नाही. मग तुम्हाला कळेल की ते संपूर्ण चॅनेलचे विश्लेषण दाखवत आहे. कारण संपूर्ण चॅनेल पाहण्याची वेळ सबस्क्राईब, व्ह्यूज, महसूल तयार होतो आणि व्हिडिओ पाहण्याची वेळ, व्ह्यूज, महसूल देखील तयार होतो. म्हणून दोन्ही सारखे दिसतात. म्हणून यूट्यूबचे तीन महत्त्वाचे अपडेट आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला नक्की.